नमस्कार मित्रांनो, आज आपण SNA Sparsh पोर्टलवरती व्हेंडर कशा प्रकारे मॅप करायचा याविषयीची माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवातीला आपण आपल्या कॉम्प्युटरवरती किंवा लॅपटॉपवरती गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करूया. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पॉपअप आलो कसं करायचं हे अगोदर समजून घेऊया. सुरुवातीला या तीन डॉट्सवर जायचं, त्याच्यानंतर सेटिंगमध्ये जायचं. सेटिंगमध्ये गेल्यानंतर प्रायव्हसी अँड सिक्युरिटी याच्यामध्ये खाली स्क्रोल करून साईट सेटिंगमध्ये यायचं. साईट सेटिंगमध्ये आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं, पॉपअप्स अँड रिडायरेक्टर ओपन केल्यानंतर या ठिकाणी यामध्ये ॲड बटनावर क्लिक करायचं. ॲड बटनावर क्लिक केल्यानंतर आपली SNA Sparsh पोर्टलची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट या ठिकाणी कॉपी करायची. आपले SNA Sparsh पोर्टलची वेबसाईट आहे billportal.mahakosh.gov.in आणि या ठिकाणी कॉपी पेस्ट करून ॲड म्हणायचं. ही आपली पॉपअप यासाठी ॲलो होऊन जाईल. पॉपअप आलो जर नसेल तर ज्यावेळेस आपण बिल बनवतो त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारच्या PDF generate होतात आणि त्या PDF आपल्या जनरेट होणार नाही आणि आपलं बिल यशस्वीरित्या जनरेट होणार नाही. त्यासाठी पॉपअप आलो असणं खूप गरजेचं आहे. पॉपअप आलो झाल्यानंतर आपल्या ह्या लॉग इन पेजवरती यायचं, लॉग इनवरती क्लिक करायचं. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही तुमचा लॉग इन ID टाकू शकतात. तुम्ही केलेला पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड टाकताना आपला मेकरचाच पासवर्ड टाकायचा आहे. चेकरचा पासवर्ड टाकून आपण जे व्हेंडर रजिस्ट्रेशन करतो ते त्या ठिकाणी आपल्याला ॲप्रूव्ह करायसाठी टाकायचं. या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी ड्राफ्ट असला म्हणजे आपण मेकर लॉग इनला आहोत हे समजून जायचं आहे. तर आता आपल्याला करायचं आहे या ठिकाणी व्हेंडर रजिस्ट्रेशन. सुरुवातीला डाव्या बाजूला आपल्याला ऑप्शन दिसतात, त्या डाव्या बाजूच्या ऑप्शनमध्ये पेईमध्ये जायचं, रजिस्टरवरती क्लिक करायचं. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर ॲड न्यू बटनावरती क्लिक करायचं. ॲड न्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट पे टाईपवरती क्लिक करायचं. व्हेंडर, आपल्याला या ठिकाणी व्हेंडर रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्याच्यामुळे व्हेंडर निवडायचं. व्हेंडर निवडल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे त्या व्हेंडरचा पॅन कार्ड क्रमांक टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर name as payee name as per bank passbook, bank पासबुकावरती त्याचं जे नाव आहे व्हेंडरचं ते नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुढे IFSC बँकेचा बरोबर टाकायचा आहे. नंतर त्या व्हेंडरचा अकाउंट नंबर बरोबर टाकायचा आहे. यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. अकाउंट टाईप सेव जे काय अकाउंट टाईप असेल तो निवडायचा आहे. पोस्टाचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर त्या व्हेंडरचा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि या ठिकाणी परत चूज फाईलमधून त्या व्हेंडरची बँक पासबुकाचा किंवा क्रॉस चेकची कॉपी या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची आहे.
तर ती कॉपी अगोदर तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरमध्ये ज्या ठिकाणी ठेवलेली आहे त्या ठिकाणचं लोकेशन निवडायचं आणि ओपन करायची. ओके, हे झाल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी बघा, हे पहिले व्हेंडर ॲप्रूव्ह येतं आणि हा व्हेंडर आपण आत्ता ॲड केल्यामुळे तो पेंडिंगमध्ये दिसत आहे. तर ते पेंडिंग आपल्याला काढण्यासाठी चेकर लॉग इन करायचं आहे आणि चेकर लॉग इनवरती हा व्हेंडर आपल्याला अप्रूव्ह करायचा आहे. ओके, आता या ठिकाणी आपण हे लॉग आउट होऊ आणि चेकरचं लॉग इन करूया. या ठिकाणी तुम्ही तुमचा चेकर आणि मेकरसाठी आपल्याला दोघांसाठीही युजर ID एकच आहे, फक्त पासवर्ड वेगवेगळे आहेत. कापचा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आता या ठिकाणी फायनल दिसतंय तुम्हाला. फायनल दिसल्यामुळे हे चेकरचं लॉग इन आहे समजायचं. मग या ठिकाणी डाव्या बाजूला तुम्हाला ऑप्शन दिसतात, त्याच्यातल्या PE वरती जायचं आहे, ॲप्रूव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. ॲप्रूव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर जे आपण आत्ता व्हेंडर ॲड केला होता त्याचा अकाउंट नंबर निळ्या अक्षरात दिसेल तुम्हाला. त्या निळ्या अक्षरावरती आणि पुढे टी पेंडिंग दिसते, निळ्या अकाउंट नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्या व्हेंडरची आपण भरलेली माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. ती माहिती परत एकदा तपासायची, चुकीची असेल तर रिजेक्ट करायची आणि बरोबर असेल तर ॲप्रूव्हवरती क्लिक करायचं आणि सबमिट करायचं. आता मी या ठिकाणी माहिती सर्व तपासलेली आहे, ती बरोबर आहे, त्याच्यामुळे मी ॲप्रूव्हवरती क्लिक करून सबमिट बटनावरती क्लिक करतोय. तर मी सबमिट बटनावरती क्लिक केल्यामुळं आता जे आपण व्हेंडर ॲड केला होता तो यशस्वीरित्या ॲप्रूव्ह झाला आहे. आता ह्या व्हेंडरचं पेमेंट कशा पद्धतीने करायचं याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपणास जर काही शंका वाटत असतील, याच्याविषयी कुठली आपली शंका असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.